अ, मित्रांनो नमस्कार. अ, तुम्हाला माहिती की मी अ, चायनामध्ये एक्झिबिशनच्या निमित्तानं आलो होतो, जेणेकरून अ, शेतकऱ्यांना आपल्याला नवनवीन टेक्नॉलॉजी जे जगभरात चालते ती देण्यामध्ये आपल्याला अ, निश्चित अ, देण्यासाठी फायदा होईल या हिशोबानं मी इथं आलो होतो. आणि आपले ठाण्याचे तुषार सर, अ, सर आपलं नाव सांगा.
मी तुषार भानुशाली.
हां, तर अ, सरांचं रेस्टॉरंट इथं आणि योगायोगानं आम्हाला इथं येण्याचं.
ना आमचा रेस्टॉरंट आमचं.
हां ठीक आहे. म्हणजे सर <laughs> सर आपण इथं किती वर्षापासून आहात?
माझा हा एकवीस वर्ष झाले, हा एकविसा वर्ष चालू आहे आता इथे शांघाईमध्ये आणि इथे बाजूला सुजाव म्हणून प्लेस आहे.
अच्छा, बर बर बर. तर एकवीस वर्षापासून समजा तुम्ही इथं आहात आणि सरांनी विशेष हो, सरांनी विशेष म्हणजे हे सांगितलं की आपल्या महाराष्ट्रातले सगळे सण अ, किंवा भारतातले सगळे सण असं आपण म्हणूया, ते सगळे साजरे करतात.
स्थायिक.
आता येणारा सण आपला कोणता?
आता आपण अ, गुढीपाडवाचा प्रोग्राम आपण ह्या शनिवारी आपण ऑर्गनाईज केलेला आहे इथे.
क्या बात आहे. बर,
आणि खास एक शांघाई मराठी मंडळ हा दोन हजार सात पासून आपण इथं इस्टॅब्लिश केला आणि त्यापासून कंटिन्युअसली इव्हन कोविड पिरियडमध्ये सुद्धा आपला वर्षातून तीन ते चार महत्त्वाचे सण आहेत.
वा,
सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे गणपती सण असतो आपला.
हो, क्या बात,
गणपतीला एक मोठा हॉलमध्ये आम्ही फाईव्ह स्टार हॉल किंवा मोठा प्लेसवर आम्ही सगळं ऑर्गनाईज करून पूर्ण शांघाई किंवा आजूबाजूची जी काही शहरं आहेत तिथून मराठी आणि नन मराठी सगळ्या जेवढ्या वेगवेगळ्या भाषातील लोकांना आम्ही एकत्र करून गणपतीचा प्रोग्राम आपण मराठी पद्धतीने साजरा करतो.
क्या बात. अं, मला एक अं, तुषार सरांना मला मला एक प्रश्न विचारायचा आहे सर, की CHINA हा एक्सपोर्टमध्ये हब आहे किंवा चायनामध्ये खूप सारे अपॉर्च्युनिटी समजा इम्पोर्टमध्ये, म्हणजे जेणेकरून आपण अं, भारतामध्ये इम्पोर्ट करू शकतो किंवा चायनाला जे काय एक्सपोर्ट करू शकतो ते सगळं.
गणपतीची मूर्ती सगळं.
तर मराठा बांधवांना तुम्ही काय सांगू शकता जेणेकरून त्यांची आर्थिक समृद्धी होऊ शकते? इथं इथं राहून तुम्हाला काय असं जाणवलं की आपण मराठी माणसाला हे जर सांगितलं तर हे होऊ शकतं असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, नक्कीच. जसा CHINA प्रो पुढे गेलेला आहे, आज चायनाची इकॉनॉमी आपल्यापेक्षा पाच पटीने जास्त आहे आणि ती कव्हर करायला आपल्याला किती पन्नास वर्ष लागतील का साठ वर्ष लागतील माहिती नाही, आणि तेव्हा ते पुढे चालले. मग ही इकॉनॉमी कशी वाढली? हा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटमुळे झालेली.
या बरोबर.
आपण शेती कशी इथे हे याच्यावर आपण नंतर बोलू. इंडस्ट्रीयल डेव्हलपमध्ये जेव्हा हे कंपन्या उभ्या करतात किंवा हे जेव्हाही कुठलाही प्रोजेक्ट हातात घेतात ते तेवढं आपल्या गावापुरता, आपण काय करतो बऱ्याच वेळा कसं होतं, तुम्ही धंदा ओपन केला का तुम्ही गावापुरता विचार करता, पण हे गावापुरता विचार नाही करता, ह्यांचा विचार आहे जगाचा विचार करता.
हो, जगाचा विचार करा. हो खरंच, ज्या पृथ्वीला आपण असं चेंडू सारखं बॉल समजतो ते पूर्ण कॅप्चर करायचा विचार करताय की जगात सगळीकडे आमचा बिझनेस जावा असा विचार करताय.
म्हणून हा CHINA हा जावा तो त्यांच्याकडे तो उद्देश ठेवूनच ते धंद्याची ती आराखडा ते उभा करतात तसं.
हो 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 हो.
तर अ, सरांनी जे आपल्याला सांगितलं की CHINA हा उद्देश ठेवून विचार करतात की पूर्ण जगाला आपण कसं आपलं सप्लाय करू जेणेकरून आर्थिक समृद्धी होईल. दुसरी गोष्ट अशी की सर, CHINAमध्ये आम्ही बघितलं की आपण मुंबई म्हणतो समजा सगळं की मुंबईमध्ये आपल्याला एकदम अं, देशाची आर्थिक राजधानी असं आपण समजतो. पण इथं आल्याच्या नंतर मला असं वाटतं की आपल्याला असं जाणवतं की आपली मुंबई हे इथल्या पद्धतीने जर विचार केला तर एक प्रकारचं खेड आहे समजा. तर तुम्हाला काय वाटतं की जर आपल्याला आपल्या देशामध्ये जर आर्थिक समृद्धी करायची असेल तर नेमकं कोणकोणत्या गोष्टी आपल्याला बिझनेसमध्ये अवलंबाव्या लागतील समजा?
सी, मॅन्युफॅक्चरिंग हा एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. आज आपण आत्ता मॅन्युफॅक्चरिंग बोलतो, जेव्हा आपण एक्सपोर्ट करू तेवढा क्वांटिटीने.
एकदम बरोबर.
आता ह्यांचा हा ग्रोथ आज जर तीस वर्षापूर्वी पाहिलं तर आपलं त्यांची इकॉनॉमी आणि आपल्या इकॉनॉमी फरक नव्हता.
बरोबर.
हा फरक जाणवला कुठे का त्यांचा जर इकॉनॉमिकचा हा ग्रोथ होत गेला तो, तर त्यांनी मॅन्युफॅक्चरिंगवर बराचसा जोर दिलेला आहे. कारण आज जेव्हा अमेरिकासुद्धा त्याच्यात डिपेंड करतो का आपण मॅन्युफॅक्चरिंग हब का च- अमेरिकेवरून CHINAला दिला, आणि जेव्हा CHINAतलं त्यांना अमेरिकेला किंवा वर्ल्डला पॉलिसी पाहिजे होती, आपण अजूनही फार मागे आहोत.
एकदम बरोबर.
मग इंडस्ट्रियल ग्रोथ करता आपल्याला जो एक इन्फ्रास्ट्रक्चर जो भारतामध्ये उभा करायचा तो अजून फार आपण कमी आहे.
हो. हो.
गेल्या दहा वर्षात अ, भारतीय गव्हर्नमेंट जे मोदी सरकारच्या यांच्या खाली आणि आत्ता जे काही गव्हर्नमेंट आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर जोर देतो, तरी पण तेवढा स्पीड नाही आहे.
नाही, त्याच्यामध्ये थोडं जनजागृती पण कमी आहे माझ्या मते. आपण जर
मी ते पण आणि आपण फक्त काय गव्हर्नमेंट करता बोलतो, पण आता हा इंडिव्हिज्युअल पर्सन जरी असतं ना, त्यांची जी कमिटमेंट जी आहे.
हो. येस. एकदम बरोबर, एकदम.
आता आम्ही फॅक्टरीमध्ये काम करतो तर तुम्हाला पटणार नाही, सकाळी आमचा आठचा ऑफिस असतो, आठ ते आठ वाजून पाच मिनिटांनी सगळा स्टाफ हा सीटवरून बसलेला असतो.
हो.
त्याच्या अगेन्स्ट आपल्याकडे जर कंपन्या असतात तर आठ म्हटलं का सव्वा आठ साडेआठला येणार, मग आल्यानंतर बघ ठेवलं का खाली जाऊन मग ते सगळं चहा आणि त्याच्याबरोबर मग, आणि आपल्याकडे ते तीन ठरलेले विषयच असतात, क्रिकेट, पॉलिटिक्स आणि बॉलिवूड.
हो, हो, हो. सगळं डिले होणार सिस्टीम. हो.
बरोबर.
हे हे यांच्याकडे काही नाही.
हो.
यांना एक सवय लावलेली आहे काय, काम इज काम. जेव्हा ते कामात असतात तेव्हा बाकी दुसऱ्या ठिकाणी लक्ष नसतं.
खरंच, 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 खरंच.
आणि त्याचं ते एक अ, जीवनाची पद्धत लावली चायनीज लोकांची, ही आज आम्ही सुद्धा ते अवगत करायचा प्रयत्न केलेला आहे आणि करतोय.
येस.
सकाळी साडेआठच्या आधी नाश्ता होऊन ते ज्या कामावर जाणार म्हणजे जाणार.
एकदम बरोबर.
दुपारी साडे अकरा ते बाराच्या आधी पूर्ण जेवण होता. साडेबारापर्यंत त्यांचं कॅन्टीन पूर्ण बंद होते. साहेब तुम्हाला पटणार नाही, संध्याकाळी पाच साडेपाचला आता तुम्हाला इथं सगळ्या चायनीज, आणि आता तुम्ही एक अजून अर्धा तास बाहेर गेला साडेसातला सगळे रेस्टॉरंट बंद असेल, कोणी नसणार, आणि साडेनऊला सगळे झोपायला जातात.
<chuckles> हो, असतं, असतं. आम्ही बघितलेलं की हो.
आपल्याकडे आठ पाच तुम्ही कसं बॉडीचं स्ट्रक्चर ठेवणार आहे? तुम्ही आता इथे सगळे लोक बघताय का स्लिम आणि स्लिम, आणि जर तुम्ही उन्हाळ्यात आल्यानंतर हेच ज्या हे जे लोक आणखी तिथे जे प्रकाश निघतो त्यांच्याकडून ती एनर्जी दिसेल तुम्हाला बघायला मिळेल, तर किती हॅपी मोडमध्ये राहतात.
स्लिम एकदम, एकदम स्लिम. हो, खरंच. हो.
आणि आपण स्ट्रेसमध्येच कायम चालतो.
हो.
अगदी बरोबर.
आणि हे असंच नाही की इथं श्रीमंत लोक आणि गरीब लोक, हे सगळ्या लेवलची लोक तुम्ही ओळखू पण शकणार नाही बऱ्याच वेळा, हा श्रीमंत आहे का गरीब आहे.
माझ्या मते फक्त आपल्या भारतामध्ये गव्हर्नमेंटचीच जबाबदारी नाही आहे, तर आपल्या अ, अ, दैनंदिन जे अ, आपण काय का कार्य करतो किंवा अ, आपण समजूया की सगळं भारतीय नागरिकांची जबाबदारी आहे की आपण बिझनेस डेव्हलप करून आणि आपल्या देशाला समृद्ध बनवूया, आहे की नाही?
नक्कीच नक्की.
तर
आता त्याच्यामध्ये पण आता कसं असते का, आपण कुठली वस्तू घ्यायचं म्हणलं तर इंडस्ट्रीमध्ये कंपन्यांमध्ये मी सेकंड हँड मशीन कशी आणेल? तुम्हाला पटणार नाही, ह्या देशामध्ये एक रूल आहे, ह्या देशामध्ये पूर्ण देशामध्ये सेकंड हँड मशीन कुठल्या देशातून आणू शकत नाही. वेअर आपल्याकडील लोक इथे येऊन फक्त सेकंड हँड माल कुठून मिळेल त्याचा विचार करतात, डुप्लिकेट.
हो, किंवा डुप्लिकेट. हो.
त्याच्यानंतर यांनी ऑटोमायझेशन, प्रत्येक ठिकाणी ऑटोमायझेशन करतात. आज जगामध्ये ऑटोमोटिव्ह व्हेकल जे म्हटल्यानंतर आज हे कुठले फार पुढे गेलेले आहेत बाकी देशाचे, इन्क्लुडिंग अमेरिका, युरोप, इंडिया यांच्या पुढे ते इलेक्ट्रिकल व्हेकलमध्ये का पुढे गेलेले आहेत? आज ते इलेक्ट्रॉनिक्समध्ये आणि टेलिकॉममध्ये का पुढे जायला गेलेले आहेत? आज सेमीकंडक्टर्समध्ये का पुढे गेलेले आहेत?
बरोबर.
त्यांच्याकडे क्लिअर कट मिशन आहे आणि डिसिप्लिन आहे त्यांच्याकडे
हो, खूप डिसिप्लिन. आम्ही बघितलं की
भरपूर. आणि क्लिनलीनेस, तुम्हाला रस्त्यावर कुठे कचरा दिसलेला नाही, करेक्ट?
कुठंच नाही आणि
आणि तुम्हाला हॉर्न, आता गाडीचं सांगतो, तुम्ही हॉर्न, तुम्हाला गाडी पुढे चालू असताना पुढे हॉर्न आवाज आला कोणाला पुढे का आला नाही?
अजिबात नाही आला, खरंच नाही आला, नाही आला.
तुम्ही शांघाईमध्ये कार, तुम्हाला पेनिट्रेशन सांगतो, भारत मुंबईमध्ये, मुंबई आपण कम्पेअर करा, मुंबईमध्ये एक कार असेल तर शांघाईमध्ये दहा कार, एवढा डिफरन्स आहे.
हो हो हो
आता त्यांनी मग कसं नियोजन केलेलं आहे त्याचं, व्यवस्थित छान road, underground one road, ground first second, असे चार चार लेअरचे फ्लेअर्स त्यांनी उभे केले.
हो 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 लेअर आहे, हो.
आपल्याकडे फ्लायर ओव्हर बांधताना सुद्धा ते स्ट्रक्चर बांधतच नाही, तर तुझ्या पुढचा पन्नास वर्षाचा विचार करून केलेलाच नाही.
खरंच खरंच.
त्यामुळे एक गोष्ट आहे का, इन्फ्रास्ट्रक्चरला आपण आता जोर देतोय, ते पुढचं पन्नास वर्षाचा विचार करून त्या स्ट्रॉंग पद्धतीने केलं पाहिजे,
आणि ते हो, आणि ते आपल्या प्रत्येक देशातल्या प्रत्येक नागरिकाची ते कर्तव्य आहे की आपण त्याच्यात गव्हर्नमेंटलाही सपोर्ट करावा आणि हो.
कर्तव्य केलं पाहिजे सर सपोर्ट. आणि क्लीनलीनेस, आता तुम्हाला गव्हर्नमेंटनी का सांगलं पाहिजे तुम्ही स्वच्छ राहा, तुम्ही स्वतःची वस्तू तुमच्या जागेवर ठेवा. तुम्ही खाल्ल्यानंतर एखादी वस्तू तिकडे टाकणार सामान, इथं तुम्हाला पूर्ण देशांमध्ये स्वतःची क्लीनलीमध्ये काही दिसत नाही. आणि तुमचं जे एक योजनाबद्ध पद्धतीने जे गव्हर्नमेंट पण ह्या लोकांना सपोर्ट करते तो पण एक आहे. पण सपोर्ट ही पुढची गोष्ट, गव्हर्नमेंट तुम्ही स्वतः तर तसे असले पाहिजेत. तुम्ही सगळ्या गोष्टी गव्हर्नमेंटवर नाही ढकलून पाहिजेत, तुम्ही स्वतः तेवढ्याच पद्धतीने देशाकरता ओहून गेलं पाहिजे, वाहून गेलं पाहिजे.
हम्म, राईट. एकदम बरोबर, एकदम बरोबर. खूप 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 महत्वाची गोष्ट आहे. हो हो, आपण प्रत्येक नागरिकाची ही अ, जबाबदारी आहे.
हे आपली जबाबदारी, प्रत्येकाची जबाबदारी आहे, लक्षात ठेवा.
ओके, खूप चांगलं आहे.
कारण तुम्ही हे नाही म्हणत का माझ्याकडे दुसरा देऊन कसं, तुम्ही तुमच्याकडून काय देता देशाकरता.
हां, ओके, खूप चांगलं. सर, आपण अतिशय मोलाची माहिती आम्हाला दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद.
<laughs> Thank you, thank you. आभारी आहेत आपले, आणि तुम्ही पण मला मला अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
आणि आमच्या सर्व अ, भारतातल्या नागरिकांना आणि आमच्या शेतकऱ्यांना निश्चित तुमचा हा मोलाचा जो अ, दिलेला इंटरव्ह्यू आहे तो निश्चित फायद्याचा ठरेल असं आम्ही समजतो. धन्यवाद.